रामकृष्ण हरी भाग सोळावा. प्रसाद सेवन केल्याच्या नंतर चैत्र शुद्ध रामनवमीच्या दिवशी समय दुपारी बारा वाजता कौशल्य मातेच्या पोटी रामाने जन्म घेतलेला आहे. सुमित्रा मातेच्या पोटी लक्ष्मणाने जन्म घेतलेला आहे. कैकई मातेच्या पोटी भरताने आणि शत्रुघ्नाने जन्म घेतलेला आहे. त्या सर्वांनी येत्या दिवशी जन्म घेतलेला आहे. म्हणून अयोध्या नगरीमध्ये आनंदी आनंद उसळलेला आहे. घरावर गुढ्या उभारल्या गेल्या, घराला तोरणं बांधल्या गेले, घरासमोर सडा रांगोळी टाकल्या गेलेल्या आहेत. पशुपक्ष्यांचा किलबिलाट चाललेला आहे, पाण्याचा खळखळाट मंजूळ आवाज येत आहे. हा वृक्ष हलवू लागलेले, डुलू लागलेले आहेत. का? त्यांच्या पोटी रामाने जन्म घेतला, कौशल्य मातेच्या पोटी रामाने जन्म घेतला म्हणून रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.